लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात आबांना सर्व काही सत्य समजलेलं आहे की स्वामीनाथन यांचं कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यामागे कलाचाच हात असतो. नाहीतर स्वामीनाथन यांच्यासारखा इंटरनॅशनल क्लायंट त्यांच्या हातातून निसटलाच होता. आणि त्यानंतर आबा कलाला बोलवून घेतात आणि सांगतात की कला, खरंच तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तुला स्वामीनाथन यांनी दिलेली खूप मोठी पोस्ट तू नाकारत चांदेकरांची तू गृहिणी आहे असं सांगत तू पुन्हा एकदा आमची मनं जिंकलीस. तेव्हा कला म्हणते, हो आबा, चांदेकरांसाठी, चांदेकरांच्या पिढीसाठी व घरासाठी जेवढं काही करता येईल ते मी करते आणि ते माझं कर्तव्यच आहे. तेव्हा आबा म्हणतात, कला, तू आज जे केलंस ना ते तुला बरोबर शोभतं आणि सरोजसुद्धा तुझ्यासारखीच चांदेकरांचा बिझनेस सांभाळते आणि मला असं वाटतंय की तू आता चांदेकरांच्या बिझनेसमध्ये एंट्री करावी आणि आता एंट्री करण्याची तुझी वेळ आली आहे. तेव्हा कला म्हणते, नाही आबा, मला ते जमणार नाही. तेव्हा रजनी म्हणते, का गं कला, का नाही जमणार? आता घरातलं सर्व काम सांभाळायला नैना आहे, मी आहे आणि नैनाला तसंही बाहेरचं काहीही कळत नाही, मग ती घरचंच करेल आणि आता तुला बाहेर जायला हवं. आणि प्रत्येक घरातली जर एक मुलगी व एक सून किंवा एक स्त्री जर घराबाहेर गेली तर तेव्हाच पिढीचा कारभार सुरळीत चालतो. आधी वहिनी हा कारभार सांभाळत होत्या, आता तू सुद्धा बिझनेसमध्ये एंट्री घे. तेव्हा तिथे कला म्हणते, आबा, मला हे जमणार नाही, जर आपण नैनाला बिझनेसमध्ये पाठवलं तर? तेव्हा आबा म्हणतात, कला, आपला तो निर्णय खूप चुकीचा असेल. आपल्याला नैनाला बिझनेसमध्ये शिरवून लाखाचे 12,000 करायचे नाहीत, कारण मला नैनाचा स्वभाव चांगलाच माहीत आहे आणि ती आपला बिझनेस सांभाळू शकणार नाही आणि कला बिझनेस नीट तू चालवू शकतेस. तेव्हा कला म्हणते, नाही आबा, मला अद्वैतसोबत त्या ऑफिसमध्ये काम करायचं नाहीये. तेव्हा आबा म्हणतात, कला, आपण ते नंतर बघू, तू आधी हो तर म्हण. तिथे कला म्हणते, ठीक आहे आबा, जसं तुम्ही म्हणाल तसं. तिथे कला विचार करते की आपण आता बिझनेसमध्ये एंटर केल्यावरती तो चांदेकर सतत बडबड करेल. तर इकडे अद्वैत सरोजला म्हणत असतो की आई, तुम्हाला वाटतंय ना ते डील आपल्या डिझायनरमुळे मिळालंय, परंतु तसं नाहीये, ते आपल्याला आपल्या कलामुळं मिळालंय. इतक्यातच तिथे कला आलेली असते आणि अद्वैतला म्हणते की अद्वैत, तुला आबा बोलवतायत. तेव्हा सरोज म्हणते की मला तर वाटतंय ही मुलगी आता आबांचे कान भरूनच आलेली आहे आणि तिने काय केलं आहे हे सांगण्यासाठी.
मोठेपणा दाखवण्यासाठी. तेव्हा कला म्हणते, मी हे काही मोठेपणा दाखवण्यासाठी वगैरे केलेलं नाहीये, मी फक्त चांदेकरांच्या बुडणाऱ्या बिझनेसला वाचवलेलं आहे. कला म्हणते, खरंच तुम्हाला असं वाटतंय का? मला या सर्व असल्या गोष्टींमध्ये काहीही इंटरेस्ट नाहीये आणि मी हे फक्त चांदेकरांच्या हातून कॉन्ट्रॅक्ट सुटू नये म्हणून केलं आहे आणि मी आबांना काही सांगितलेलं नाहीये, तुम्ही आबांना विचारू शकता. तेव्हा अद्वैत म्हणतो, कशाबद्दल बोलत आहेस तू? आबांनी का बोलवलं आहे मला? तेव्हा कला म्हणते, अरे अद्वैत, आबांनी तुला बिझनेस संदर्भात बोलण्यासाठी बोलावलं आहे. तेव्हा सरोज म्हणते, हे बघ अद्वैत, मी अगदी बरोबर बोलले होते. ही मुलगी आपल्या बिझनेसमध्ये एंटर करण्यासाठी काहीही करू शकते. तिथे कला म्हणते की तुम्ही चुकीचं बोलताय, आबांनी दुसरं बोलण्यासाठी अद्वैतला बोलावलं आहे आणि मी आता तुम्हाला एक शब्द देते की मी आता तुमच्या बिझनेसमध्ये कधीही एंटर करणार नाही. आबांनी माझ्या मागे लागून मला बिझनेसमध्ये एंटर करण्यासाठी सांगितलं होतं आणि मी करणारही होते, परंतु आता तुमच्या अशा बोलण्यामुळे मी माझा निर्णय बदलणार आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो, काय बोलत आहेस तू? तेव्हा कला म्हणते, हो, मला माझा स्वाभिमान महत्त्वाचा आहे आणि मी स्वाभिमान सोडून कधीही पैशांच्या मागे लागले नाही आणि मी चांदेकरांच्या बिझनेसमध्ये यावं हे लांब लांबपर्यंत माझ्या डोक्यात नाही. फक्त आबांनी मला कन्व्हिन्स केलं आहे म्हणून मी हे सर्व काही तुम्हाला सांगण्यासाठी आली आहे आणि तुम्हाला म्हणजे अद्वैतला बोलवण्यासाठी आली आहे. आणि आता सरोज मॅडमच्या या बोलण्यामुळे मी कधीही तुमच्या बिझनेसमध्ये एंटर करणार नाही. तिथे अद्वैत खूप घाबरतो, कारण आबांच्या मनात जे असतं म्हणजे आबांना जसं वाटत असतं तसं अगदी अद्वैतलाच वाटत असतं, परंतु अद्वैत ते बोलण्यासाठी घाबरत असतो. आणि आता तर कलाने तिचा निर्णय सुनावला आहे आणि कलाच्या या निर्णयामुळे अद्वैत थोडासा गडबडतो. तिथे कला म्हणते की तुम्ही आबांशी बोलून घ्या, परंतु मी आबांना सांगणार आहे की मी या बिझनेसमध्ये कधीही एंटर करणार नाही, असं म्हणून कला तेथून निघून जाते. तर इकडे आबा डायनिंग टेबलवरती येतात आणि तिथे सर्वजण जेवण करत असतात. तिथे आबा म्हणतात की मी तुला बोलावलं होतं परंतु तू आला का नाहीस? तेव्हा अद्वैत म्हणतो, आबा मला जरा महत्त्वाचं काम होतं. तेव्हा आबा म्हणतात, आता आपल्याला चांदेकरांचा बिझनेस वाढवायचा आहे म्हणून तिथे चांगली माणसंही हवी आहेत, त्यासाठीच आपल्या घरामध्ये इतका चांगला डिझायनर आहे, मग आपण बाहेर का शोधायचं? ती म्हणजे कला, मग आपण कलाला बिझनेसमध्ये उतरवूयात. तिथे सरोज म्हणते, आपण कोणत्याही गोष्टीची खात्री न करता असं बाहेरच्या व्यक्तीला आपल्या बिझनेसमध्ये एंटर करावं असं मला वाटत नाही. तेव्हा आबा म्हणतात, काय बोलत आहेत? बाहेरची व्यक्ती कोण? बाहेरची व्यक्ती कला? अगं सून आहे ती तुझी. तेव्हा सरोज म्हणते, आबा मी तिला सून मानत नाही. आणि आबा म्हणतात, तू जर तिला म्हणजे कलाला सून मानत नसली तर मी कलाला आदर्श सून मानतो. कला या बिझनेसमध्ये एंटर करण्यालायक आहे आणि तुला या गोष्टी कळत नाही का? तेथे कला म्हणते, आबा तुम्ही कितीही म्हणलास, काही बोललात तरीही मी बिझनेसमध्ये एंटर करणार नाही, कारण माझ्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे. तेव्हा आबा म्हणतात, कला तुला काय झालंय, तुला कोणी काही बोललं का? तेव्हा कला म्हणते, नाही आबा, मला कोणी काही बोललं नाही, परंतु मला तेवढी समज नाहीये आणि मला तेवढं नॉलेजही नाही. तेव्हा आबा म्हणतात, नॉलेज नाही, कळत नाही हे ठरवणारी तू कोण आहेस? तुला काय वाटतंय तू बिझनेसमध्ये येण्यालायक नाही? अगं सरोजला सुद्धा मी बिझनेसमध्ये येण्यासाठी फोर्स केलं होतं. तुला काय वाटतंय मला कळत नाही का कोण बिझनेसमध्ये येऊ शकतं आणि कोण नाही? माझी नजर खूप पारखी आहे आणि ती नजर कधीच चुकणार नाही. तेव्हा आबा म्हणतात, मी आता कोणाचंही काही ऐकणार नाहीये आणि तुला बिझनेसमध्ये एंटर करावंच लागेल. तिथे कला म्हणते, नाही आबा, मला जमणार नाही. तेव्हा आबा म्हणतात, कला तू माझं बोलणं नाकारतेस? तेव्हा कला म्हणते, नाही आबा, मी तुमच्या बोलण्याचा मान राखत आहे, परंतु मला बिझनेस जमणार नाही. त्यानंतर कला तेथून निघून जाते. तिथे आबा खूप चिडतात आणि म्हणतात की सरोज, हे फक्त तुझ्यामुळे झालंय. जर चांदेकरांचा बिझनेस पुढे न्यायचा असेल तर आपल्याला कलाला बिझनेसमध्ये आणावंच लागेल. त्यानंतर आबा अद्वैतला म्हणतात की अद्वैत, आता कलाला बिझनेसमध्ये कसं आणायचं ती तुझी जबाबदारी आहे. तर त्यानंतर अद्वैत कलाकडे जातो आणि कलाला म्हणतो की कला, तू प्लीज माझ्यासाठी बिझनेसमध्ये एंटर कर ना. तेव्हा कला म्हणते, नाही अद्वैत, मी माझा निर्णय आधीच सांगितलाय आणि मी त्या निर्णयावरती ठाम आहे. अद्वैत म्हणतो, कला प्लीज तू आबांच्यासाठी तर बिझनेसमध्ये ये ना. तेव्हा कला म्हणते, अद्वैत मी तुला एकदा सांगितलं आहे ना, आणि तुला एकदा सांगितल्यावरती कळत नाही का? माझा निर्णय आता ठाम आहे. तर तिथे अद्वैतने कलापुढे हात जोडलेले असतात आणि अद्वैत म्हणत असतो की कला, तू मी तुझा नवरा आहे असं न समजता मी तुझा बिझनेसमॅन म्हणजे बॉस आहे असं समजून तू माझी ही ऑर्डर मान्य कर आणि तू बिझनेसमध्ये एंटर कर. मला असं वाटतंय तू याच्यावरती खूप विचार करशील आणि माझा मान राखून माझी मदत करशील. तर तिथे अद्वैतने कलापुढे हात जोडून रिक्वेस्ट केलेली असते. तर आता तिथे कला तयार होते. तर आता आबांनी कॉन्ट्रॅक्ट सही करत कलाला अद्वैतची पेढीमधील बिझनेस पार्टनर म्हणून जॉईन केलेलं असतं. तर आता या सर्वांमध्ये कलाला खूप मोठा मान मिळालेला असतो आणि चांदेकरांचा बिझनेस खूप वर घेऊन जाणार असते. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट आणि येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.